नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत रुद्रप्रयागला. रुद्रप्रयाग हे ठिकाण तुम्ही समोर पाहताय, हे रुद्रप्रयाग आहे. दोन नद्यांचा संगम एकत्र येतो त्या ठिकाणी प्रयाग असं नाव दिलं जातं. आणि उत्तराखंडचे व्हिडिओ आपले येत आहेत यूट्यूब चॅनलवर. खूप दिवस झाले मी व्हिडिओ शेअर करत आहे आणि आज म्हटलं की तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवावा. बरेच दिवस लाईव्ह व्हिडिओ करायची इच्छा होती, परंतु ते करायचा योग नाही आला. म्हटलं आज ठिकाणसुद्धा चांगलं आहे आणि वेळ पण आहे आणि आम्ही आता थांबलेलो आहोत. आता आम्हाला रुद्रप्रयागला आम्ही इथं आहोत. इथून मग आम्हाला पुढं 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 जायचं आहे. मग आम्ही जाणार आज हरिद्वारला. आजचा टप्पा आहे हरिद्वार. हरिद्वारला संध्याकाळी गंगा आरती आहे आणि आज बरंचसं काम माझं राहिलेलं आहे. माझे कालचे व्हिडिओज एडिटिंग राहिलेले आहे, अनेक गोष्टी आहेत त्या राहिल्यात, त्या गोष्टी आता करायच्याच आहेत. परंतु रुद्रप्रयागला आलोय तर म्हणलं व्हिडिओ तर बनतोच. तर व्हिडिओ म्हणलं आता यूट्यूब लाईव्ह करूयात. आपल्याकडे आता यूट्यूब लाईव्ह करण्याकरता परवानगी आहे, होती आधीपासून होती, पण मी ते फारसं काही केलं नाही बरेच दिवस झाले. तर हे मित्र आमचे भाऊसाहेब थोरात आणि हे महेंद्र म्हणून आहेत. हे सगळेजण व्हिडिओज वगैरे काढतायत. बाकी खूप सुंदर ठिकाण आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या या ठिकाणाला. हे समोरच आहे ते रुद्रप्रयाग, प्रयाग संगम या ठिकाणी आहे. तर बघूयात काय होतंय आणि जाऊयात आता आपल्याला जेवण करायला जायचंय. समोर पण बघा ही घरं कशी बांधलेत. आमचे एक मित्र आहेत कपिल देशपांडे, यांना मी आवर्जून सांगेल की तुम्ही नक्की इथं विचार करा हॉटेलचा. काय बांधकाम, काय कन्स्ट्रक्शन किती सुंदर तयार केलेलं आहे ह्या ठिकाणी. हे तर हॉटेल कसं बांधलंय बघा तुम्ही, खाली एका लोखंडाच्या ह्याच्यावर उभं केलं आणि वरती तयार केलंय. ह्या लोकांना कुठेही ते कुठं सुद्धा ते लेवल करून कुठेही घर बांधू शकतात, हा मला असं वाटतं. पण ह्या ठिकाणी घर आहेत, समोर घर आहेत आणि आता समोर हा डोंगर आहे. ह्या डोंगरावर सुद्धा बघा, त्या डोंगरावर घर आहे तिथं आणि त्या डोंगराच्या खाली बघा, खाली काहीच नाही. किती किती उंचावर घरं बांधलीत, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, सुंदर. बाकी धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
जमिनीवर आहे. नारंगी पण ठीक आहे, त्याला थोडा तरी.